सततचे कर्ज आणि त्यातून निर्माण झालेल्या संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या कोल्हापुरातील एका संसाराचा दुर्दैवी शेवट झाला असून पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनेच तिचा गळा चिरून निर्घृण खून केलाय. लाखो रुपयांचे कर्ज काढून तू पैसे कुणाला देतेस या प्रश्नावरून पतीचा पत्नीसोबतचा वाद विकोपाला गेला. संतापाच्या भरात पतीने बेडरूममध्येच पत्नी अस्मिताचा गळा दाबला आणि नंतर ती मृत झाली नसावी या भीतीने चाकूने तिचा गळा चिरला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पत्नीला तिथेच सोडून त्याने स्वतःला खोलीत कोंडून घेतले होते. मूळचे राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर येथील हे कुटुंब आहे. पती फॉन्ड्री कामगार म्हणून तर पत्नी शिलाई काम करून कुटुंबाचा गाडा हाकत होत्या. काही वर्षांपूर्वी पत्नीने सुमारे वीस लाखांचे कर्ज काढले होते. ते फेडण्यासाठी त्यांना कळकंब्यातील राहते घर विकावे लागले. तेव्हापासून हे कुटुंब सुर्वेनगरात भाड्याच्या घरात राहत होते. घराची विक्री करूनही पत्नीने मुलगा अलोक वयवर्ष बावीस आणि पार्थ वयवर्ष वीस यांच्या नावावर प्रत्येकी एक एक लाखाचे कर्ज फायनान्स कंपनीतून काढले. मात्र ही बाब पतीपासून लपवून ठेवली होती. काही दिवसांपासून कर्जाची ही गोष्ट समजताच परशुरामचा संताप अनावर झाला. पैशाच्या देवाणघेवाणीवरून त्यांच्यात सतत खटके उडत होते आणि याच वादाने अखेर मंगळवारी रात्री रौद्र रूप धारण केले आणि ही घटना घडली. अस्मिता परशुराम पाटील वयवर्ष बेचाळीस असे मयत पत्नीचे नाव असून पती परशुराम पांडुरंग पाटील वयवर्ष चव्वेचाळीस राहणार महालक्ष्मीनगर सुर्वेनगर याला करवीर पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी दिनांक पाच रोजी मध्यरात्री ही हृदयद्रावक घटना घडली. दरम्यान पतीने स्वतःच पोलिसांना फोन करून गुन्ह्याची कबुली दिली आहे.